सर्वात आधी फक्त दैनिक सिटी न्यूज सुपरफास्ट मध्ये. अनधिकृत शाळांवर शिक्षण विभाग मेहरबान. मान्यता नसताना शाळेत हजारो विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन कशा? शेकडो विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत होतो खेळ. नारायणाला कागदोपत्री नोटीस, कारवाई का नाही? सिटी न्यूज सुपरफास्ट RRC न्यूजच्या बातमीचा दणका. अनधिकृत नारायणा स्कूल संदर्भात शिक्षणाधिकाऱ्यांचा मोठा आदेश. नारायणा ई टेक्नो स्कूल 7 दिवसात बंद करा. सर्वात आधी दैनिक सिटी न्यूज सुपरफास्ट आणि RRC न्यूजने ब्रेक केली ही न्यूज. प्रत्येक बातमीचं सडेतोड विश्लेषण. नियमित वाचा आपल्या परिसरातील घडामोडी. निर्भीड आणि निष्पक्ष असे दैनिक सिटी न्यूज सुपरफास्ट मध्ये.